मला न सांगता स्पष्ट सांगा हे उमेदवार आणि उमेदवारी येतो म्हणून, कारण तुम्ही राजकारणी पार्टीच्या तुम्हाला धोका द्या, चळवळीला तेवढा धोका देऊ नका, कारण चळवळी तुमच्या जीवावर दिवस आहे. जोपर्यंत आपण निवेदन मोर्चाला आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने जात नाही तोपर्यंत त्या आंदोलनाची कोण दखल घेत नाही. सकल मातंग समाज म्हणून मोर्चा काढला काय लोकांनी, आम्हाला म्हणजे की महारांना कोणी बोलवले, किती आम्हाला वाईट वाटलं असेल. महारांना कोणी बोलले म्हणजे या मोर्चात, आणि त्यांच्या एक फक्त सकल मातंग समाज मोर्चा हे नाव देण्यामुळं पोलीस स्टेशनला 2 वेळा आपटून बंदी त्यांनी मुख्य आरोपीचं नाव घेतलं नाही. डिपार्टमेंट ओळखले ही सकल मातंग समाज आहे, मातंग समाज एकटा काय करू शकत नाही. तुम्ही दलित म्हणून जर मोर्चा काढला असता त्या आरोपाला उलटा टांगायला हवा असता चौकात. ही ताकद आहे दलित शब्दात. तुम्ही वेगळं वेगळं करू नका. भविष्यात दलित म्हणून सगळे आंदोलन मोर्चे करा, एवढीच तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा करतो आणि 2 शब्द संपवतो. इथे आलेल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना प्रीती भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, सगळ्यांनी जेवण करून जावं.